कर्म चांगलं असेल तर कायम चांगल्याच गोष्टी आपल्यासोबत होतात.
कुठल्या दत्ताच्या मंदिरात गेला तर त्याच्या बाहेर एक उमऱ्याचं झाड असतं, उमरा ते का असतं तुम्हाला माहितीये का?
सगळीकडचे प्रसाद खात आहे.
आणि तुम्हाला इतक्या वेळ झाला का प्रश्न पडला असेल का आम्ही पिवळं पिवळं का घातलंय? येस.
तिसरं मंदिर खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला पण बघायला आवडेल. श्री Swami Samarth.
श्री Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती.
तर आज आम्ही असे डिसाईड केले की आमच्या एरियातील स्वामी समर्थांची जी मंदिर आहेत तिथं जवळपासची तिथं आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत.
आता आम्ही दर्शन घेतो आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओ थ्रू दर्शन घ्या.
बाई खा, ड्रेस सोड माझा.
मित्रांनो, आम्ही जस्ट घराच्या बाहेर पडलो आणि आम्ही खायला थांबलो. आमची प्रत्येक ट्रिप किंवा कुठे फिरायला त्याची सुरुवात अशीच असते. ठीक आहे, खाता आता दहीपुरी घेतली. आता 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 आम्ही दर्शनाशिवाय कुठं थांबणार नाही. हो ना ऋषाली? हो ऋषाली हो म्हणतो मग हो. तर मित्रांनो, आम्ही आलो पूर्णागत इथलं मंदिर आहे पहिलं.
आणि टायमिंग आमचं एवढं छान आहे की आम्हाला आरती पण मिळते.
येस, आणि मग कॅमेरा बंद करतो आम्ही आता.
तर मित्रांनो आमचं दर्शन झालं आणि मेन म्हणजे कर्म चांगलं असेल तर कायम चांगल्याच गोष्टी आपल्यासोबत होतात.
येस, म्हणजे हे असं का सांगतं, गेल्या गेल्या आम्हाला आम्ही ओळख नाही पडत, आम्ही पहिल्यांदा त्या मंदिरात गेलतो आणि त्या माणसाने आम्हाला आरती आरती काय आरती ह्याला बोलवल्या, आरतीचा मान दिला.
आरतीचा मान दिला मेन म्हणजे
एवढा भारी वाटलं ना, काय सांगू तुम्हाला.
आम्ही अजून पण खुश आहे की आम्हाला आरतीचा मान मिळाला.
हो, तर कोणीच ओळखीचं नाही, म्हणजे कसं होऊ शकतं असं वाटलं नव्हतं आम्हाला की आम्हाला कोण सांगेल.
त्यामुळे जर देव मनात इच्छा आणतोय की तुम्ही जावा मंदिरात, नक्की जावा.
हा,
आता आम्ही दुसऱ्या मंदिरात निघालोय, आता डायरेक्ट तिथे भेटू.
येस. तर मित्रांनो, आम्ही आलोय दुसऱ्या मंदिरात.
तर आता आम्ही दाखवतो आतमध्ये कसं आहे काय आणि दर्शन घेतो आम्ही.
आवाज केवढा आहे माझ्या बायकोचा.
हो तर मित्रांनो आमचं इथलंही दर्शन झालेलं आहे आणि मेन म्हणजे ना आमचं टायमिंग इतकं सुंदर चालू आहे ना सध्या की सगळीकडे आरती झालेली आहे, त्यामुळे आम्ही सगळीकडचे प्रसाद खात आहे. आणि आता आम्ही तिसऱ्या मंदिरात चाललोय.
येस
तिसरं मंदिर खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला पण बघायला आवडेल. आणि आतापर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
येस. मित्रांनो, हे बघा कंपाऊंड दिसतं का? हे माझ्या शाळेचं कंपाऊंड आहे. गेलं मागे ऍक्च्युली शाळा, मी या शाळेत होतो.
अरे काय माणूस आहे, सिगरेट कसा चालवतोय.
काय काय आई आई चप्पल, हे काय होतं?
सॉरी,
सिगरेट कसा चालवतोय तू? गाडी ऍक्च्युली चालवतोय रिक्षा, सिगरेट चालवतोय म्हणजे हा रिक्षा फुकतोय.
तो पितोय फुकतोय काय तर असं.
हा रिक्षा म्हणजे इंजिन मधनं फुकतोय काहीतरी हा. अरे बापरे, मागच्या वेळी म्हटली होती ही स्वातंत्र्याच्या आधी, यावेळी सिगरेट चालवतोय.
कसं आहे
अरे काय तुमची वहिनी रे बाबा, विचार करा मी कसा सांभाळतो हिला.
कसं आहे मला मला खूप निर्व्यसनी नवरा मिळालाय, त्यामुळे या गोष्टींचा ते संबंधच येत नाही. मग सिगरेट काय करतात, जाऊ दे.
तर आपण पोचलो, आपण जवळ आलोय.
हा,
तर मित्रांनो, झालं दर्शन, तिसऱ्या मंदिराचं पण दर्शन झालं. तुम्ही बघितलं असेल आता एवढ्या क्राऊडेड एरियामध्ये सुद्धा इतकं शांत मंदिर, एकदम असं शांतता वाटते म्हणजे तिथं बसल्यावर.
म्हणजे मन प्रसन्न होते पूर्ण. आणि लोक जप करत होते तिथं आणि प्रार्थना करत होते, खूप छान.
येस.
आणि मेन म्हणजे ज्येष्ठ नागरिक युजली सिटीमध्ये आले की त्यांना करमत नाही किंवा कुठे फिरायचं, कुठे हे व्हायचं असं होतं.
हम्म.
पण तिथं गार्डन पण आहे, ज्येष्ठ नागरिकांना बसायला जागा आहेत. म्हणजे
आणि तुम्हाला इतक्या वेळ झाला का प्रश्न पडला असेल का आम्ही पिवळं पिवळं का घातलंय?
<laughs> कारण
प्रश्न नाही पडला का आम्हाला? तर आम्हाला पहिलाच प्रश्न पडला होता की तुम्हाला पडला असेल असा प्रश्न. तर ऍक्च्युअली रिझन खरं का माहित नाही, हिच्या मम्मीचं लॉजिक आहे ते.
Swami समर्थांना जाताना येलो कलरचं घालून जायचं असतं.
हा, त्यामुळे आम्ही आज पिवळा घातला.
आम्ही दोघांनी येलो,
आणि आता शेवटच्या मंदिराला जातो, तिकडे दर्शन घेतो आणि बघूया मग काय कसा ब्लॉग एंड होतोय काय नाही होत.
ते पण तुम्हाला दाखवतो, कारण त्याचं जे डिझायनिंग आहे ना ते ट्रेडिशनल वे मध्ये आहे.
थांब.
हे मंदिर पण बघायला नक्की थांबा.
येस. तर मित्रांनो, चौथ्या मंदिराचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आमचं. आणि त्या मंदिराची एक खासियत काय की त्या मंदिराच्या आत त्यांनी दत्ताचे जे रूप आहेत ते प्रत्येक रूपाच्या चित्रकला केली आणि ते खूप भारी आहे, म्हणजे बघायला खूप खूप भारी वाटलं.
खूप सुंदर आहे. हा,
आणि अजून एक, जर तुम्ही कुठल्या दत्ताच्या मंदिरात गेला तर त्याच्या बाहेर एक उमऱ्याचं झाड असतं, उमऱ्याचं किंवा दुसरं काय औदंबराचं, औदंबर म्हणू शकता.
औदुंबर म्हणतात त्याला.
ते का असं तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर थांबा, तुमची वहिनी सांगते.
सो औदुंबराचं झाड असण्यामागचं याचं मेन रिझन हे आहे की भाविकांचा असा विश्वास आहे की औदुंबराच्या झाडाखाली दत्ताचा निवास असतो. त्यामुळे तुम्ही जर बघितलं प्रत्येक जण जो दत्ताच्या पाया पडतो तो त्या उंबराच्या झाडाच्या पण पडतोच.
येस
त्यामुळे ज्याला माहीत नसेल दत्ताचं दर्शन घेतल्यानंतर उंबराचं पण दर्शन घ्या, कारण तिथंच दत्ताचा खरा निवास मानण्यात येतो.
येस
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमचे जे चार मंदिर आम्ही बघितले होते त्याचे दर्शन झालेले आहेत.
बघितलं होतं. येस.
हा व्लॉग आम्ही इथंच संपवतोय, पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला अजून कोणते लोकेशन्स माहीत असतील पिंपरी चिंचवड एरियातले किंवा पुण्यातले, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तिथे पण जाऊ, तिथे पण आम्ही पण दर्शन घेऊ आणि आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घेताल व्हिडिओ मार्फत.
हा, मार्फत हा मार्फत. तर ठीक आहे, बंद करतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, व्लॉग कसा वाटला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, अलविदा.
बाय.